आज आपण गणपती बाप्पासाठी 3 प्रकारचे मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. तर यामध्ये तळणीचे सुद्धा मोदक असणार आहे आणि बिनतळणीचे सुद्धा. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण तळणीचे मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप रवा मी घेते आहे. रवा जो आहे तो बारीकच वापरायचा. बारीक रवा तुमच्याकडे नसेल, जाड जर असेल तर तो थोडासा मिक्सरवरती फिरवून घ्यायचा, म्हणजे तो बारीक रवा तयार होतो. आता रवा इथे टाकून घेतला, पाव चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. या पिठामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे जे दोन्ही आहे रवा आणि गव्हाचं पीठ हे 1.5 कप भरलेलं आहे. यासाठी 1.5 टेबलस्पून तुपाचं मोहन घ्यायचं आहे. तूप इथे कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे तूप या पिठावरती टाकून घ्यायचं. आता हे भरपूर गरम आहे, सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि हे थोडंसं कोमट झालं की त्यानंतर हाताच्या साहाय्याने संपूर्ण पिठाला हे तुपाचं मोहन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने याची मूठ वळते आहे, म्हणजे पिठाला तुपाचं जे मोहन आहे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुरीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने पीठ मळायचं आहे. खूप जास्त सैलसर पीठ ठेवायचं नाही, नाहीतर मोदक जे आहे ते व्यवस्थित वळता येणार नाही. बघा अशा पद्धतीचं हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे याला 5-10 मिनिटं झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे पारीचं जे पीठ आहे हे मुरते आहे तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये एक छोटा चमचाभर तूप टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये खसखस टाकली आहे एक छोटा चमचाभर. खसखस थोडीशी तेलावरती परतून घ्यायची आहे, अगदी 1 मिनिट. गॅस इथे कमीच ठेवलेला आहे. खसखस थोडीशी परतून झाली की काही ड्रायफ्रूट्स यामध्ये मी टाकते आहे. तर काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेले आहे इथे, तर अगदी 2 ते 3 टेबलस्पून टाकलेले आहे मी. हे सुद्धा थोडेसे परतून घ्यायचे आहे, याचा रंग बदलवायचा नाही आहे, फक्त 1 मिनिट परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये ओलं नारळ टाकायचं आहे. तर 2 कप इथे मी ओलं नारळ घेतलेला आहे. तर नारळ फोडून त्याचा पाठीचा भाग काढून घेतला होता आणि त्यानंतर त्याच्या फोडी करून मिक्सरवरतीच हे फिरवून घेतलेलं आहे, याला किसलं वगैरे नाही आहे. आता हे थोडंसं 2-3 मिनिटं परतून घ्यायचं, म्हणजे यातला ओलावा कमी करून घ्यायचा आहे, म्हणजे हे सारण जे आहे ते भरपूर दिवस टिकतं आणि त्यामुळे मोदकसुद्धा भरपूर दिवस टिकायला मदत होते. आता थोडंसं हे 2-3 मिनिटं परतून झालं की यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर 0.75 कप इथे मी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला गूळ किती हवा आहे त्यानुसार गुळाचा वापर करू शकता, म्हणजे 1 कपपर्यंत गूळ वापरता येईल. गूळ पावडर असेल ती सुद्धा वापरता येईल. आता हा गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. जसं जसं हा गूळ यामध्ये मिक्स होत जाईल याचं पाणी व्हायला लागेल, गुळाचं गूळ वितळल्या जाईल आणि हे मिश्रण जे आहे हे भरपूर पातळ व्हायला लागेल.
आता बघा, संपूर्ण गूळ यामध्ये वितळलेला आहे. हे मिश्रण पातळ झालेलं आहे. आता हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे तयार करायचा नाहीये, फक्त जे पाणी गुळाचं झालेलं आहे ते आटवून घ्यायचं. बघा, संपूर्ण पाणी यातलं आटलेलं आहे, कुठेही पाणी दिसत नाहीये, म्हणजे आपलं सारण तयार झालेलं आहे असं समजायचं. अर्धा चमचा यामध्ये वेलची पूड टाकून घेतली आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जवळजवळ 4 ते 5 मिनिटं हे गुळाचं पाणी आटायला इथे लागलेलं आहे, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून त्याला छान थंड करून घ्यायचं. बघा, मिश्रण छान थंड झालेलं आहे, छान मोकळं झालेलं आहे. आता सारण आपलं तयार झालेलं आहे. जे पारीचं पीठ आपण मुरण्यासाठी ठेवलं होतं ते सुद्धा व्यवस्थित मुरलेलं आहे. एकदा पुन्हा याला मळून घेते आणि आता लगेचच आपण मोदक बनवायला घेऊया. तुम्ही याचे छोटे छोटे गोळे करून त्याच्या पाऱ्या बनवू शकता. मी इथे एक मोठा गोळा घेतलेला आहे आणि मोठी पोळी लाटून त्यानंतर झाकणाच्या साहाय्याने छोट्या छोट्या पाऱ्या इथे कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने पाऱ्या बनवल्या की एकाच वेळी भरपूर पाऱ्या निघतात. बघा, एक मोठी पोळी इथे मी लाटून घेतलेली आहे. आता एक मीडियम आकाराचं डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने या पाऱ्या मी इथे कट करून घेते आहे. तर बघा, एकाच वेळी इथे मोदकासाठी 5 पाऱ्या तयार झालेल्या आहे. अशा पद्धतीने झटपट मोदक तयार होतात. आणि आता जर तुम्हाला मोदकाला कळ्या पाडता येत नसेल तर एक पद्धत इथे मी दाखवत आहे मोदकाला कळ्या पाडण्याची. एक पारी घ्यायची आहे इथे आणि त्याच्या मध्यभागी सारण ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने या पारीला प्लेट्स पाडून घ्यायचे आहे. तर बघा, एक साईड याची मी उजव्या हाताने उचललेली आहे आणि डाव्या साईडनी अशा छोट्या छोट्या याला प्लेट्स पाडते आहे. तर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे तुम्हाला इथे करायचं आहे. तर बघा, संपूर्ण ज्या प्लेट्स आहे या अशाच पद्धतीने करून घ्यायच्या. संपूर्ण प्लेट करून झाल्या की वरच्या बाजूने हे मोदक जे आहे हे बंद करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता, अतिशय छान मोदकाला कळ्या पाडलेल्या आहे. याच्या कळ्या बघू शकता, अतिशय सुंदर दिसत आहे आणि आपला मोदक इथे तयार झालेला आहे. अगदी झटपट मोदक तयार होतो. आता पुन्हा एक मोदक इथे मी तयार करून दाखवते. पारीच्या मध्यभागी आपल्याला सारण ठेवून घ्यायचं आहे आणि उजव्या हाताने अशा पद्धतीने एक भाग पारीचा पकडून दुसऱ्या साईडने अशा पद्धतीने आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायच्या आहे. बघा, आणि सगळ्या प्लेट्स पाडून झाल्या की मधून हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. बघा, दुसरा सुद्धा मोदक इथे तयार झालेला आहे. याच पद्धतीने बाकीचे मोदक सुद्धा इथे मी तयार करून घेते. तर अतिशय सोप्या पद्धतीने मोदक आपण इथे तयार करून घेतलेले आहे.
आता लगेचच मोदक तळून घेऊया. मोदक तळण्यासाठी तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही. बघा, एक पिठाचा गोळा मी यामध्ये टाकून बघितलेला आहे, त्याला थोडे थोडे बुडबुडे आलेले आहे, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम आहे असं समजायचं. जेवढे मावतील तेवढे मोदक तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरती हे मोदक तळून घ्यायचे आहे. आता मोदक तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच याला झारा लावायचं नाही, थोडंसं खालच्या बाजूने तळल्या गेले, थोडेसे कडक आले की मग हे मोदक पलटवून घ्यायचे आहे. आणि मोदक तळताना गॅस मीडियमच ठेवायचा, खूप जास्त मोठा नाही किंवा खूप जास्त कमी गॅसवरती हे मोदक तळायचे नाहीये. बघा, खालच्या बाजूने थोडेसे हे मोदक तळून झाले की आता पलटवून घ्यायचे आहे आणि छान सोनेरी रंगावरती हे मोदक तळून घ्यायचे. खूप जास्त लाल सुद्धा करायचे नाही, कारण मोदक तेलातून काढल्यानंतर त्याची कुकिंग प्रोसेस जी आहे ती चालूच असते, त्यामुळे रंग थोडासा डार्क होऊ शकतो. म्हणून थोडेसे सोनेरी रंगावरती आले की मोदक काढून घ्यायचे आहे. बघा, याचा सोनेरी रंग आलेला आहे. आता हे मोदक मी काढून घेते. याच पद्धतीने बाकीचे जे उरलेले मोदक आहे ते सुद्धा इथे तळून घेते. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तळणीचे जे मोदक आहे ते आपले तयार झालेले आहे. सगळे मोदक इथे मी तळून घेतलेले आहे. एवढ्या सारणामध्ये 21 ते 22 मोदक तयार होतात. मोदक बघू शकता किती खुसखुशीत तयार झालेले आहे. 15 ते 20 दिवस हे मोदक टिकतात, याला काहीही होत नाही. चला आता लगेचच मोदकाचा दुसरा प्रकार बघूया, तो म्हणजे रसमलाई मोदक. त्यासाठी इथे मी 1 कप पनीर घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर 150 ग्रॅम हे पनीर आहे. पनीर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आणि त्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे 2 ते 3 वेळा पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं. याचे दाणे वगैरे राहता कामा नये, छान याला बारीक करून घ्यायचं. आता सारण बनवण्यासाठी कढईमध्ये 1 छोटा चमचा तूप टाकून घेतलं. त्यामध्ये जे बारीक आपण पनीर केलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. सोबतच इथे अर्धा कप मी मिल्क पावडर वापरते आहे. या जागी तुम्ही डेअरी व्हाईटनर सुद्धा वापरू शकता. त्यानंतर साखर टाकायची आहे. तर 4 टेबलस्पून इथे मी साखर टाकून घेते आहे. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करता येईल. आणि 1 टेबलस्पून दुधामध्ये मी 10-12 केशर काळ्या भिजत टाकल्या होत्या, ते दूध इथे टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथे कमीच ठेवलेला आहे. आता यामधली साखर जशी जशी मेल्ट होत जाईल हे मिश्रण थोडंसं पातळ व्हायला लागेल. बघा, अशा पद्धतीचं हे मिश्रण झालेलं आहे. यातली साखर जी आहे ती मेल्ट झालेली आहे. आता मिश्रण पातळ झालं की ते पुन्हा घट्ट होईपर्यंत किंवा जोपर्यंत याचा गोळा बनायला लागत नाही आणि हे मिश्रण कढई सोडायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जवळजवळ 5 मिनिटाचा याला वेळ लागेल. बघू शकता हे मिश्रण भरपूर घट्ट झालेलं आहे. कढईला अजिबात हे चिकटत नाही आहे, याचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. म्हणजे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे असं समजायचं. बघा, मोदकासाठीचं मिश्रण आपलं तयार झालं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि आता गॅस बंद करून घ्यायचं. हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून याला छान थंड करून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटं हे मिश्रण थंड करून घ्या. बघा, मिश्रण छान थंड झालेलं आहे आणि थोडंसं पहिलेपेक्षा मोकळंसुद्धा पडलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. तर मी इथे पिस्त्याचे काप टाकून घेतले आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे. रसमलाई मोदक आहे म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी इथे वेलची पावडर टाकलेली आहे. तुम्ही एखादं इसेन्ससुद्धा तुम्हाला वापरता येईल, मावा इसेन्स किंवा इलायची इसेन्ससुद्धा टाकता येईल. आता इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. डेकोरेशनसाठी काही पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या आहे. साच्याला तूप वगैरे लावायची गरज नाही आहे. डेकोरेशनसाठी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप साच्यामध्ये टाकून घेतले आहे. आता जे सारण आहे ते आपल्याला साच्याच्या दोन्ही भागामध्ये अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आणि आता साचा बंद करून घ्यायचा अशा पद्धतीने. बघा, बाहेर जे एक्स्ट्राचं मिश्रण आलं असेल ते काढून घ्यायचं. खालच्या साईडने व्यवस्थित दाब देऊन आपल्याला मोदक तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर साचा उघडून घ्यायचा. बघा, अतिशय सुंदर मोदक तयार झालेला आहे. जे आपण पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्या डेकोरेशनसाठी वापरल्या होत्या त्या बघा किती सुंदर दिसत आहे. काही एक्स्ट्रा बाजूला लागलेलं असेल तर ते काढून घ्यायचं आहे मिश्रण. बघा, अतिशय सुबक आणि सुंदर मोदक तयार झालेला आहे. पुन्हा एक मोदक इथे मी तयार करून दाखवते. साच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप टाकून घेतले. त्यानंतर जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. हे जे मोदक आहे अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये तयार होतात. खूप जास्त याला वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतात जर तुमच्याकडे पनीर उपलब्ध असेल तर. बघा, दुसरा सुद्धा मोदक इथे तयार झालेला आहे. अतिशय सुंदर दिसतो आहे. आता याच पद्धतीने बाकीचं जे सारण आहे त्याचे सुद्धा मोदक इथे मी तयार करून घेते आहे. आता जेवढं मिश्रण आपण इथे बनवलेलं आहे या मिश्रणामध्ये 11 ते 12 मोदक तयार होतात मीडियम साईजचे. जर तुम्हाला 21 मोदक तयार करायचे असतील तर हेच प्रमाण डबल घ्यावं लागेल. बघा, सुंदर मोदक दिसत आहेत. आता लगेचच मोदकाचा तिसरा प्रकार बघूया. यासाठी सुद्धा मी इथे ओलं नारळच वापरलेलं आहे. नारळ फोडून घेतलं, त्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतलेले आहे. याचा पाठीचा भाग मी काढलेला नाहीये, तुम्हाला काढायचा असेल तर काढू शकता, म्हणजे मोदक पांढरे शुभ्र होतील. मी काढलेला नाहीये. आता या ज्या फोडी आहे या आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायच्या आणि याला बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे बारीक करून घेतलं की लगेचच नारळाचा चव तयार होतो, खूप जास्त वेळ याला लागत नाही. बघा, याला मी छान बारीक करून घेतलेला आहे. झटपट आपला नारळाचा चव तयार झालेला आहे. आता लगेचच आपण सारण जे आहे मोदकाचं ते बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलं.
जे नारळ आता आपण बारीक केलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे, मोजून घ्यायचं. घरातील कुठल्याही वाटीने किंवा कपाने मोजून घेऊ शकता. तर 3 कप इथे हे भरलेलं आहे, बघू शकता. आता याला 1-2 मिनिटं परतून घ्यायचं, म्हणजे यातला जो ओलावा आहे तो कमी करून घ्यायचा, म्हणजे मोदक भरपूर दिवस टिकतात. आता सुरुवातीला जे आपण मोदक बघितले होते ते तळणीचे आहे आणि हे बिना तळणीचे मोदक आपण तयार करतो आहे. बघा याला 2-3 मिनिटं इथे मी छान परतून घेतलेला आहे. पहिलेपेक्षा हे भरपूर मोकळं तयार झालेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता. आता यामध्ये दूध टाकायचं आहे, तर 1 कप इथे मी दूध टाकून घेते आहे. गाईचं किंवा म्हशीचं दोनपैकी कुठलंही दूध इथे वापरता येईल. आणि पाव कप घरची दुधावरची साय टाकून घेते, त्यामुळे अगदी मावासारखी या मोदकाला टेस्ट येते. हे दोन्ही तुम्हाला नसेल वापरायचं तर अर्धा कप मिल्क पावडरसुद्धा यामध्ये वापरता येईल. आता हे थोडंसं यामध्ये फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला साखर टाकायची आहे. तर 3 कप हे नारळ होतं त्यासाठी 1.5 कप साखर टाकायची आहे, म्हणजे जेवढं नारळ होतं त्याच्या अर्ध्या प्रमाणात इथे साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा जास्त गोड आवडत असेल तर थोडीशी साखर वाढवता येईल. आता साखर टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साखर यामध्ये जशी जशी मिक्स होत जाईल तसं तसं हे मिश्रण पातळ होत जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता साखर यातली पूर्णतः विरघळलेली आहे आणि पहिलेपेक्षा हे मिश्रण इथे बघा आता किती पातळ झालेलं आहे, साखरेचं पाणी तयार झालेलं आहे. आता इथे गॅस मीडियमच आहे, मीडियम गॅसवरती जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण दूध आणि साय टाकलेली आहे, त्यामुळे अतिशय छान या मोदकाला टेस्ट येते. आता बघा याचं पाणी जे आहे साखरेचं ते आटलेलं आहे, तरीसुद्धा मोदकाचं मिश्रण तयार व्हायला अजून 5 मिनिटं लागणार आहे. थोडंसं पुन्हा याला परतून घेऊ. पाणी याचं आटलेलं आहे पण थोडंसं मोकळं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा याचा सुद्धा आता गोळा व्हायला लागत आहे. कढईने हे मिश्रण सोडलेलं आहे. हे मिश्रण थोडंसं हातावरती घेऊन बघायचं, याचा जर छान गोळा करता आला तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे असं समजायचं. बघा हे मिश्रण तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा वेलची पूड टाकून घेतली, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे एका बाउलमध्ये हे मिश्रण काढून मी थंड करून घेते. आता इथे तुम्ही हे मिश्रण बघू शकता, छान थंड झालेलं आहे. थंड झालं की हे पुन्हा घट्ट होतं. आता यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे, काजू आणि पिस्त्याचे काप इथे मी टाकून घेतले. यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यातलं तूप तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने हाताला लागते आहे, म्हणजे साच्याला इथे आपल्याला तूप वगैरे लावायची गरज नाहीये. बघा मीडियम आकाराचा साचा मी इथे घेतलेला आहे. डेकोरेशनसाठी काही पिस्त्याचे काप घेतले आहे. आता लगेचच मोदक आपण बनवून घेऊया. साच्यामध्ये थोडेसे पिस्त्याचे काप इथे टाकून घ्यायचे. त्यानंतर जे सारण आपण घेतलेलं आहे ते साच्याच्या दोन्ही भागामध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचं अशा पद्धतीने.
त्यानंतर आणि व्यवस्थित साचा बंद करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं काही मिश्रण बाहेर आलेलं असेल ते काढून घ्यायचं, खालच्या साईडने व्यवस्थित दाब देऊन घ्यायचा आणि मोदक तयार करून घ्यायचा. आता मोदक तयार झाला की साचा उघडून घ्यायचा. बघू शकता अतिशय सुंदर मोदक तयार झालेला आहे. हे ओल्या नारळाचे बिनतळणीचे मोदक सुद्धा खायला खूप छान लागतात, एकदा नक्की बनवून बघा. खूप वेळ सुद्धा याला लागत नाही बनवायला आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले आहे. पुन्हा एक मोदक इथे मी तयार करून दाखवते. साच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून हे सारण भरून घ्यायचं. एक्स्ट्राचं जे सारण बाहेर आलेलं आहे ते काढून घ्यायचं, व्यवस्थित खालच्या साईडनी प्रेस करून घ्यायचं आणि मोदक तयार करून घ्यायचं आहे. बघा दुसरा सुद्धा मोदक इथे तयार झालेला आहे आणि हे जे मोदक आहे हे सुद्धा 15 ते 20 दिवस टिकतात, याला काहीही होत नाही. याच पद्धतीने संपूर्ण सारणाचे मोदक इथे तयार करून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला जे आपण मोदक बनवले होते ते सुद्धा ओल्या नारळाचेच होते, पण ते तळणीचे मोदक होते. त्याच्या सारणामध्ये आपण गूळ वापरला होता आणि या सारणामध्ये आपण साखर वापरलेली आहे. तर तीनही मोदकाचे ज्या रेसिपीज आहेत त्या एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहे. हे ओल्या नारळाचे मोदक सुद्धा खायला खूप छान लागतात, एकदा नक्की बनवून बघा. तर कशी वाटली तुम्हाला या तिन्ही मोदकाची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीनशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.